निवडणुका म्हटल्या तर राजी नाराजी तक्रारीचा विषय असतोच, मात्र विदर्भात काही ठिकाणी अत्यंत विचित्र प्रकार घडलेला आहे आणि हा प्रकार दुर्दैवानं काँग्रेससोबत घडलेला आहे. Nagpur जिल्ह्यातील बुटीबोरी आणि वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथं कार्यकर्त्यांना ज्यांना अर्ज भरायचे होते त्यांना ए बी फॉर्म मिळालेला नाही आणि हे का घडलं प्रश्नच आहे. Nagpur जिल्ह्यातील बुटीबोरीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूयात. Nagpur जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे बाबा आष्टनकर यांना आधी विचारूया. बाबाभाई, का असं घडलं तुम्हाला असं वाटतं, तुमचा अनुभव काय?
मी मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यात जिल्हा congress कमिटीचा अध्यक्ष झालो. आठ महिन्यात मला घरी पाठवण्यात आलं. आता मग कोणी सांगितलं नाही.
काय कारण सांगितलं होतं का झालं?
पक्षाला विचारलं, आम्ही तक्रारी केल्या की बाबा मला काढण्यामागचं कारण सांगा, पण कोणी काही कारण सांगितलेलं नाही. याच्यामध्ये फक्त कारण एकच होतं की सुनील केदाराच्या मर्जीतला माणूस नाही म्हणून मला काढण्यात आलं. आणि नवीन नवख्या चार जो पोरगा तीस वर्षाचा आहे, ज्याला congress समजली नाही, congress माहिती नाही, युवक काँग्रेसमध्ये काम करणाऱ्या माणसाला सिनियर काँग्रेसचा अध्यक्ष करून आपल्या हातातलं खेळणं बाहुलं तयार केलं आणि त्या बाहुल्याच्या हाताने सगळा प्रकार सुरू आहे.
बाबाभाई, असं म्हणू शकतो का की तरुणांना सुद्धा उत्तेजना, उत्साह दिला पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे?
द्यायला हरकत बिलकुल शंभर टक्के दिलं. आम्ही सुद्धा तरुण होतो. आम्ही तरुण असताना युवक काँग्रेसमध्ये काम केलं. मी महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचा जनरल सेक्रेटरी होतो युथ काँग्रेसचा. आम्ही सुद्धा जिल्हा congress कमिटीचा कार्याध्यक्ष होतो युवक काँग्रेसचा. हे सगळे आम्ही युवक काँग्रेसच्या चळवळीतच बाहेर आलो आणि युवक काँग्रेसच्या तालमीमध्येच आम्ही तयार झालेले लोक आहोत. आणि आज अशा परिस्थितीमध्ये आम्ही आमच्या सिनियरिटीचा विचार न करता आम्हाला बाजूला सारून नवीन नवीन ह्या पोराला अध्यक्ष केलं. हरकत नाही, करा, पण कमीत कमी स्थानिक स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची किंमत ठेवायला पाहिजे होती. त्या लोकांना त्यांचे चिन्ह ए बी फॉर्म द्यायला पाहिजे होते. स्थानिक पातळीवर जो कार्यकर्ता काम करतो त्याची इच्छा असते की मी पाच वर्ष काम करेल, दहा वर्ष काम करेल, तर मला कधी कदाचित पक्ष ए बी फॉर्म देईल, मी पंजावर निवडणूक लढेल आणि मी पक्षाचं काम करेल, पक्ष संघ संघटन मजबूत करेल.
काय अनुभव आला बाबाभाई, सांगा ना तुम्हाला, म्हणजे विशेषतः बुटीबोरीमध्ये काय घडलं?
बुटीबोरीमध्ये तर फार हाईट झाली. आर एस एसचा कार्यवाह त्याला अध्यक्षपदाचा उमेदवार करायचा होता म्हणून काँग्रेसच्या लोकांना एबी फॉर्मच दिले नाही. काँग्रेसच्या लोकांना एबी फॉर्मच दिले नाही. मग आमचा कुणाल पाटील होता, कुणाल भगत, जो congress पक्षाचा, त्यांनी पक्षाकडे उमेदवारी अर्ज दाखल केला आणि congress पक्षाला उमेदवारी मागितली. त्याची तिकीट कापून त्या सुमित मेंढे नावाचा आर एस एसचा कार्यकर्ता आणि संघ कार्यवाह त्याला आघाडी करून त्याला पक्षाचं त्याला आघाडी करून त्याला तिकीट दिली आणि त्याला त्याचे कार्यकर्ते, सुनील केदारांचे कार्यकर्ते म्हणजे त्यांचे खंदे समर्थक गटाचे लोक, उदाहरणार्थ अहमद बाबू कृषी उत्प कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, हे सुनील केदारांचे अत्यंत जवळचे आहेत. अशा लोकांना हाताशी घेऊन त्या संघाच्या व्यक्तीला congress पक्षाची समर्थन देऊन त्याला निवडून आणण्याचा हा घाट आहे, म्हणजे गट तयार करण्याचा घाट आहे.
तुम्ही एबी फॉर्म कधीपर्यंत वाट पाहत होता?
आम्ही आज तीन वाजेपर्यंत
त्या काय अनुभव आला तुम्हाला आणि काय भावना होत्या अ, सगळ्या नगरसेवकांच्या?
ज्या ज्या लोकांनी congress पक्षाकडे उमेदवारी अर्ज मागितलेला आहे त्या सगळ्या लोकांना असं वाटत होता की आज शेवटचा दिवस आहे आणि तीन वाजेपर्यंत आम्हा लोकांना आमचे एबी फॉर्म मिळतील, परंतु आम्हा लोकांना एबी फॉर्म मिळाले नाही आणि त्यांनी त्या बुटीबोरी गावातला पूर्ण पंजा, बुटीबोरी नगर परिषद क्षेत्रातला पूर्ण पंजाच फ्रीज करून टाकला. अशी ही केदार साहेबाची महिमा आहे. या महिमेच्या विरुद्ध आम्ही आज पत्रकार परिषद घेतो.
Nagpur जिल्ह्यातील बुटीबोरीमधून पंजाच हद्दपार करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत मुजीब पठाण आहेत, त्यांना विचारूया. मुजीब भाई, अ, जेव्हा अ, मुलाखतीसाठी बोलवण्यात आलं, तुम्ही आणि तुमचे सगळे नगरसेवक जे इच्छुक आहेत अ, ते गेले होते, काय अ, काय काय घडलं?
मी तीस वर्षापासून congress चा सक्रिय कार्यकर्ता आहो आणि प्रॉपर बुटीबोरीचा आहो. तो बुटीबोरीला नगर परिषदमध्ये जेही निवडणुकाच्या संदर्भात मला जे विचारला विचारला विचारपूस केली आणि मला जे सांगितलं, तर त्यामध्ये आपल्या जे congress चे जे संभावित जे लोकांना तिकीट पाहिजे नव्हती त्यांनी सर्वांनी अर्ज भरला आणि त्याची सात तारीखला इंटरव्ह्यू झाली, आठ तारीखला झाली आणि बारा तारीखला झाली. त्यामधून एकालाही तिकीट नाही दिली, त्यामधून एकालाही तिकीट नाही दिली, एबी फॉर्म नाही दिला. आणि तो संघाचा जो कार्यवाहक आहे सुमित मेंढे, त्याच्या नेतृत्वात त्याला अध्यक्षपदाचा उमेदवार आणि congress चे काही लोकांना सुनील केदार स्वतः फोन करून, जे लोक त्याच्या गटाचे त्यांना स्वतः फोन करून त्यांना त्या गटामध्ये टाकून ते त्या आघाडी म्हणून लढत आहे.
याची काय तक्रार केली आहे का? पुढे काय तुमची मागणी?
नाही, त्याची तक्रार आम्ही प्रदेशाध्यक्ष आणि दिल्लीला पण केलेली आहे आणि आज या तुमच्या माध्यमाने आम्ही सांगत आहोत की त्याच्यावर कारवाई झालेली पाहिजे. नाही झाली कारवाई तर आम्ही दिल्लीला जाऊ आणि दिल्लीलाही आम्ही ठाम तिथे बसू का त्याच्यावर कारवाई करा म्हणून.
बाबाभाईंना विचारूया. आपण अ, इतके अ, वरिष्ठ नेते आहात नागपूर अ, ग्रामीण congress मध्ये. अ, चंद्रपाल चौकसे असतील, शहाजहान अन्सारी असतील, अ, प्रसन्न तिडके असतील, हे सगळे त्या त्या अ, स्थानीय अ, congress चे पोस्टर बॉय म्हटलं तर हरकत नाही, कारण त्यांचा ते चेहरा होते पक्षाचे, आज ते पक्षात नाही आहेत.
यामागे <clears throat> मागे रामटेक विधानसभेची निवडणूक झाली, आपल्याला माहिती असेल. रामटेक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीने जी आघाडी केली होती आणि आघाडीची तिकीट बरबटेंना दिली होती शिवसेनेकडनं.
शिवसेना.
पण त्या ठिकाणी राजेंद्र मुळकसारखा माणूस congress पक्षाचा जो जिल्हाध्यक्ष होता त्याला बंडखोरी करायला लावली. हेच केदार साहेब, हेच केदार साहेब. आणि याच केदार साहेबाचा दुसरा कार्यकर्ता चंद्रपाल चोकसे त्याला सुद्धा बंडखोरी करायला लावली. तिसरा कार्यकर्ता सचिन किरपान याला सुद्धा बंडखोरी करायला लावली. आणि तिघा तिघांना बंडखोरी करायला लावून शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केला. त्याचा वचपा जनतेने काढला आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये congress साफ झाली. तोच प्रकार आता पुन्हा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये चालू आहे, करणं सुरू आहे आणि याला कुठेतरी आळा घातला पाहिजे म्हणून आम आम्हा लोकांची ओरड आहे.
नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, पुढे जिल्हा परिषद आहे, तुम्हाला काय वाटतं परिणाम होईल congress च्या कुठेतरी निकालावर?
हो, अशा नेत्यांच्या नेत्यांच्या अशा वागण्यामुळे congress च्या मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होईल आणि मग त्या न्यायालयाने कुठला तरी दुसरा आवडीचा पक्ष शोधतील आणि त्याला मतदान करतील. त्याच्यामुळे congress पक्षाचं नुकसान स्वाभाविकच होणार आहे.
तर congress चे जे कार्यकर्ते आहेत, स्थानिक नेते आहेत, ते कुठेतरी नाराज आहेत, संताप आहेत आणि ते आपल्या भावनांना मोकळी वाट करून देत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.